ढोल ताशाच्या गजरात आणि घोषणा देत गावातून प्रभात फेरी काढून सर्व विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायतीसमोर येऊन गावातील जमलेल्या सर्व नागरिकांचे कोळी मॅडम यांनी स्वागत केले. सिद्धेवाडी गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ रोहिणीताई सारंग जाधव यांच्या हस्ते ध्वजाचे पूजन व ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सिद्धेवाडी येथील विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायत येथे राष्ट्रगीत, राज्यगीत आणि ध्वजगीत म्हटले. 26 जानेवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सिद्धेवाडी येथे 75वा भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानंतर जमलेले सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, सर्व प्रतिष्ठित नागरिक, पालक, ग्रामस्थ यांना जिल्हा परिषद शाळेत आमंत्रित करून व्यासपीठावर आसनस्थ होण्याची विनंती केली आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ रोहिणीताई जाधव यांची निवड करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समिती सिद्धेवाडीचे अध्यक्ष सोमनाथ रामचंद्र ननवरे यांच्या हस्ते ध्वजाचे पूजन आणि ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीत म्हणून ध्वजारोहणानंतर कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त प्रतिज्ञा घेण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोळी मॅडम यांनी सांगितले. यामध्ये नवीन शालेय व्यवस्थापन समितीने पुढाकार घेऊन वर्गणी काढून शाळेतील टेबल व खुर्च्या दुरुस्त करून रंग दिले. तसेच उपाध्यक्ष सौ आरती नितीन जाधव यांनी शाळेस कवायतीसाठी मोफत साहित्य, पताका शिवून दिले. याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. शाळेत सहकार्य करणारे शहाजी शिवाजी गोडसे सर यांचा शिक्षण तज्ज्ञ श्री भारत गोडसे सर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी कवायत प्रकार आणि संगीतपर साहित्य कवायत प्रकार तसेच लेझिम यांचे खूप सुंदर पद्धतीने सादरीकरण केले. चौथीच्या विद्यार्थ्यांनी समूहगीत सादर केले. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. शालेय पातळीवर घेण्यात आलेल्या स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे बक्षीस वाटप करण्यात आले. उपस्थित पालक, ग्रामस्थ यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. शालेय व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ज्ञ श्री भारत गोडसे सर यांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन आपल्या मौलिक शब्दात सर्वांना मार्गदर्शन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. शहाजी शिवाजी गोडसे सर यांनी आभार मानले.
खेत खलियानों हरे मैदानों बसंती बेलों।